मराठा आरक्षणासह अन्य मागण्यांसाठी मुंबईत आज खासदार sambhajiraje छत्रपती उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी कोल्हापुरात देखील दसरा चौकात साखळी उपोषणाला सुरुवात आहे ती झाली. आपण बघतो या दसरा चौकामध्ये आता साखळी उपोषणाला आजपासून सुरुवात झाली आहे. वेगवेगळ्या पक्ष संघटना असतील त्यांचा वाढता पाठिंबा या सगळ्या साखळी उपोषणाला आहे तो पाहायला मिळतोय. आपल्यासोबत इथले आंदोलक आहेत, बोले त्यांच्याशी. मला सांगा, आज मुंबईत sambhajiraje आंदोलन करतायत, कोल्हापुरात देखील हे साखळी आंदोलन होतंय, काय नेमकी भूमिका आहे, काय सांगा?
मराठा समाजाच्या न्याय मागण्यासाठी युवराज sambhajiraje मुंबईमध्ये आज आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना उपोषण करायला लागतेच हे समाजासाठी आणि हे शासनाच्या दृष्टिकोनातून एक कमीपणाचं आहे. म्हणून समाजामध्ये एक खदखद आणि असंतोष आहे. संपूर्ण महाराष्ट्रासह कोल्हापूरच्या ऐतिहासिक दसरा चौकामध्ये आज मोठ्या संख्येने मराठा बंधू भगिनी याचबरोबर विविध जाती धर्माचे बहुजनातील लोकांनी येऊन त्या ठिकाणी पाठिंबा देत आहेत. मराठा समाजाच्या आरक्षणाचा इतर ज्या प्रमुख 5 मागण्या आहेत त्यासाठी sambhajiraje उपोषणाला बसलेले आहेत. या ठिकाणी राज्य शासनानं काल बैठक घेतली, या मागण्यांना तत्वज्ञ मान्य दिलेले आहे. परंतु आंदोलक व संभाजीराजेंचं मत असं आहे, या ज्या आमच्या सारथी संस्थेचं कामकाज रोडमॅप झाला पाहिजे, अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाचे संचालक मंडळ तातडीने स्थापन झालं पाहिजे, जे 400 कोटी देतो म्हणले होते तो निधी ट्रान्सफर झाला पाहिजे. 1913पासून ESBC आणि SEBC ज्या मराठा तरुणांच्या नोकऱ्या थांबलेल्या आहेत त्याच्यासाठी अधिसंख्य पोस्ट काढून त्या तातडीनं भरती झाल्या पाहिजेत. त्याचबरोबर अनाठाई काही जे आता युवकांच्यावर केसेस लादायला आलेल्या आहेत त्या केसेस मागे घेतल्या जाव्या, प्रत्येक जिल्ह्याला वसतिगृह झालं पाहिजे. आणि याचबरोबर जी कोपर्डीच्या ताईवर जो अत्याचार झाला त्या नराधमांना फाशी झाली होती, ते जे आत्ता सुप्रीम कोर्टामध्ये प्रकरण आहे तातडीनं सुनावणी होऊन त्यांना फाशी झाली पाहिजे. यासह ज्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्या तातडीनं जोपर्यंत मंजूर होत नाहीत आणि sambhajiraje जोपर्यंत आपला आदेश देत नाहीत तोपर्यंत या दसरा चौकातलं साखळी उपोषण सातत्यानं चालू राहील.
आपण बघितलं की sambhajiraje जोपर्यंत आदेश देत नाही तोपर्यंत हे दसरा चौकातील साखळी उपोषण देखील सुरू राहील अशा पद्धतीचा निर्धार या सगळ्यांनी व्यक्त केला आहे. आपल्यासोबत आणखीनही काही आंदोलक आहेत. मला सांगा, काल मराठा समाजासाठी विशेष मागासवर्ग आयोग नेमण्याचा निर्णय सरकार घेण्याच्या प्रयत्नात दिसते, कसं बघता या निर्णयाकडे आणि आंदोलनाकडे?
नाही, गेले आता 2-3 वर्षे हे आमचं आंदोलन शांततेच्या मार्गाने सुरू आहे, पण घोषणा होते पण त्याची अंमलबजावणी केली जात नाही. अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाला 400 कोटी रुपये देतो म्हटलेले दिलेले नाही आहेत. सारथी संस्थेचं उपमुख्य केंद्र इथे कोल्हापूरमध्ये एका रात्रीत उभं केलं, पण त्याचा कारभार बघितला तर तो आम्हाला म्हणावा तसा कारभार होत नाही. या विद्यार्थ्यापर्यंत काय आमच्या ज्या त्या सारथीच्या योजना आहेत त्या विद्यार्थ्यांच्यापर्यंत मुळात पोचतच नाही आहेत, हे दुर्दैव आहे. आणि छत्रपतींच्या वारसाला या आरक्षणासाठी उपोषणाला बसावं लागतं, हे दुर्दैव आहे. जर काय संभाजीराजेंच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर या सरकारची असणारी जबाबदारी आणि याची गाठ मराठा समाजाच्या याची दखल या सरकारनं घ्यावी.
तर पाहिला पण कशा पद्धतीनं हे मराठा आंदोलक जे आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. sambhajiraje मुंबईमध्ये आंदोलन करतायत, मात्र त्यांना काही जर झालं तर मराठा समाजाशी गाठ आहे अशा पद्धतीचा इशारा या सगळ्या आंदोलकांनी सरकारला दिलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील काटकरचं भूषण पाटील, TV9 Marathi, Kolhapur.